हॅलो गाईज, मी तुम्हा सगळ्यांसाठी आज एक सक्सेस स्टोरी घेऊन आली आहे. ही सक्सेस स्टोरी रिलेशनशिप बाबत आहे. त्यामुळे जर कोणाला लाईफ पार्टनर मॅनिफेस्ट करायचं असेल आणि ॲक्च्युली जर कोणाला काय, आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी भरपूर अशा कमेंट वाचल्यात की लाईफ पार्टनर मॅनिफेस्ट करायचं आहे किंवा लग्न करायचं आहे आणि अशा पार्टनरला कसं अट्रॅक्ट करायचं, रिलेशनशिप कसं मॅनिफेस्ट करायचं, त्या सगळ्या मुलं आणि मुलींसाठी हा व्हिडिओ डेडिकेटेड. ओके, आणि ऑफकोर्स ही success story howthesecret changed my life या पुस्तकातली आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही 98 पानावरची सक्सेस स्टोरी वाचू शकता. या सक्सेस स्टोरीचं नाव आहे for all single girls out there. Okay, आता ही सक्सेस स्टोरी फक्त स्पेसिफिकली एका मुलीने लिहिलेली आहे आणि तिनं तिच्या आयुष्याची स्टोरी सांगितली आहे, त्यामुळे या सक्सेस स्टोरीचं नाव तिनं तसं टाकलंय की ज्या पण सिंगल मुली असतील त्या सगळ्या मुलींसाठी ती ही स्पेसिफिक स्टोरी शेअर करते. ओके, पण ऑफकोर्स तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर, जर तुम्ही मुलगा असाल आणि तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करत असाल तरी सुद्धा तुम्हाला ही सक्सेस स्टोरी इन्स्पायरिंग, मोटिवेटिंग ठरेलच, प्रेरणादायी ठरेलच. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल, तुम्हाला पुस्तक वाचण्याची इच्छा असेल तर सगळ्या पुस्तकांच्या मराठी आणि इंग्लिश अशा दोनही आवृत्तीच्या लिंक्स आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल असतात, तुम्ही ती पुस्तकं विकत घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण आपल्या सक्सेस स्टोरीला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणे सक्सेस स्टोरी मी वाचलेली आहे, मी तुम्हाला माझ्या सोप्या साध्या सिंपल भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. Okay, Zee, London, England. Okay, Zee नावाच्या मुलीची ही सक्सेस स्टोरी आहे आणि ती लंडन इंग्लंडमध्ये राहते. तर झीने तिच्या सक्सेस स्टोरीची सुरुवात अशी केली आहे की ती 27 वर्षांची होते तेव्हा तिच्यासोबत हे सगळं घडतं. ती जेव्हा 27 वर्षांची होते तेव्हाच ऑलरेडी तिला 3.5 वर्षांचा एक मुलगा किंवा मुलगी, स्पेसिफिक याच्यामध्ये मेन्शन नाही केलेलं, पण ती एका 3.5 वर्षाच्या बाळाची सिंगल मदर असते. म्हणजे तिला हसबंड नसतात आणि ती तिच्या बाळाचं भरणपोषण पालन सगळं एकटी करत असते. आणि त्याच टाईममध्ये तिला खूप लोनली फील व्हायला लागतं, तिला असं वाटायला लागतं, खूप एकटेपणा वाटू लागतो आणि तिला सपोर्ट करणारं कोणी नसतं. त्यामुळे आणि प्रत्येकाला हे वाटत राहतं, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये कुणीतरी लाईफ पार्टनर असावा, प्रत्येकाची ही इच्छा असतेच. तर तसंच तिलाही वाटत होतं आणि तिने रिसेंट डेजमध्ये भरपूर वेगवेगळ्या मुलांना डेट केलं. आता वेगवेगळ्या मुलांना डेट करत होती तेव्हा तिला कुणाही बाबत असं वाटत नव्हतं की कुणी तिचा लाईफ पार्टनर होऊ शकेल. म्हणजे आयडियल लाईफ पार्टनर ज्याला म्हणतात, तिच्या मनामध्ये काहीतरी एक प्रतिमा असेल की असा असा मुलगा मला हवा आहे, त्याच्यामध्ये या या क्वालिटीज, हे गुणधर्म असायला हवे, तो असा जॉब करायला हवा, या सगळ्या गोष्टी तिला काही त्या मुलांमध्ये मिळत नव्हता. आणि तिने शेवटी एका पॉइंटला येऊन सगळे काय म्हणतात आशा जी होती ती सगळी सोडून दिलेली होती की नाही, आता आपल्याला आपल्या मनासारखा लाईफ पार्टनर काही मिळणार नाही. आणि एकंदरीत ती खूप निगेटिव्ह झालेली होती.
एकदा काय होतं की ती मार्केटमध्ये गेलेली असते आणि असं शॉपिंग मॉलमध्ये फिरत असताना तिला एका लग्नाचे कपडे किंवा आता आपल्या इकडे तर लेहेंगाज अँड ऑल मिळतात किंवा साड्या वगैरे आपण विकत घ्यायला जातो, तर तसंच त्यांच्या तिकडे सुद्धा वेडिंग ड्रेसेस किंवा वेडिंग गाऊनचं एक शॉप असतं, राईट? व्हाईट कलरचा गाऊन ते लग्नामध्ये घालतात. सो त्याप्रमाणेच त्या गाऊनचं एक शॉप होतं आणि तिनं बाहेरूनच खिडकीतून तो ड्रेस पाहिला. ती अक्षरशः त्या ड्रेसच्या प्रेमात पडली आणि तिला असं वाटलं की ती जाऊन तो ड्रेस ट्राय करावा. ती त्या दुकानामध्ये जाते आणि त्यांना सांगून ड्रेस ट्राय करते, तो ड्रेस घालते आणि ड्रेस घातल्यानंतर तो एकदम व्यवस्थित तिला बसतो. असा बसतो की जसं की तिच्याच बॉडीसाठी तो ड्रेस बनवलाय, तिच्याचसाठी तो ड्रेस बनवलाय, इतका छान तो बसलेला असतो. तिला तो खूप छान दिसतही असतो आणि ती इतकी खुश असते, इतकी एक्सायटेड असती की तो ड्रेस ती विकत घेऊन टाकते. म्हणजे लग्नाचा ड्रेस, वेडिंग ड्रेस ती विकत घेऊन टाकते आणि तिच्या लक्षातही येत नाही की आपण वेडिंग ड्रेस विकत घेतलाय. जेव्हा ती ड्रेस वगैरे विकत घेऊन दुकानाबाहेर येते आणि थोडं पुढे अंतरावरती चालत येते, तेव्हा ती थोडीशी एक्साइटमेंट कमी झाल्यावर तिच्या लक्षात येतं, अरे आपण तर वेडिंग ड्रेस विकत घेतलाय. आणि काही कारण नसताना, फॉर नो रिझन, म्हणजे ना तिला बॉयफ्रेंड होता किंवा ना तिची एंगेजमेंट झालेली होती आणि नाही तिचं लग्न ठरलेलं होतं, तरी सुद्धा तिनं वेडिंग ड्रेस घेतलेला होता विदाऊट एनी रिझन. सो तिला असं वाटतं की यार आपला उगाच वायफळ खर्च झाला आणि मग ती कुठेतरी घरी येते. पण तिला माहीत असतं की thesecret काम करतं आणि ती खुश असते. ऑफकोर्स तिने खूप एक्साइटमेंटमध्ये तो ड्रेस घेतलेला असतो, ती खूप सुंदर दिसत असते, ती स्वतःमध्ये खूप खुश असते. ती ड्रेस ती ठेवून देते आणि मग काही दिवसांनी काय होतं, एक 10 ते 15 दिवसांच्या आतमध्ये एका ठिकाणी ती चाललेली असते आणि त्या ज्या ठिकाणी ती चाललेली असते त्या ठिकाणचा ऍड्रेस तिला माहीत नसतो. ती शोधत असते इकडे तिकडे ऍड्रेस आणि त्याच वेळेला तिला तिच्याच वयाचा एक मुलगा किंवा माणूस भेटतो आणि तो सुद्धा सेम तोच ऍड्रेस शोधत असतो तिच्यासोबत. तिला पण त्या मुलाला सुद्धा तिच्याच ऍड्रेसवरती जायचं असतं. मग तो मुलगा जो असतो तो ऍक्टर मायकल, आता कुठला ऍक्टर मायकल हे माहीत नाही कारण त्याचं सरनेम इथं मेन्शन नाहीये, नाहीतर मी त्याचा फोटो इथे नक्की ऍड केला असता. ऍक्टर मायकल सारखा एकंदरीत तो मुलगा दिसत असतो आणि त्या ऍक्टर मायकलचा फोटो तिने तिच्या कम्प्युटरवरती लावलेला असतो. आली की नाही इथं विजन बोर्ड Manifestation टेक्निक? म्हणजे तिनं कळत नकळत या टेक्निकचा वापरही केला आणि त्या टेक्निकने रिझल्टही दाखवला. तिच्या कम्प्युटरवरती ऍक्टर मायकलचा फोटो असतो आणि त्याच मायकल सारखा दिसणारा मुलगा तिला भेटतो. तो पण तोच ऍड्रेस शोधत असतो. दोघं मिळून तो ऍड्रेस शोधतात आणि मग दोघांच्या मध्ये मैत्री होते, फ्रेंडशिप होते, सगळं होतं आणि मग नंतर 4 महिन्याच्या आतमध्ये ते एंगेज्ड होतात. म्हणजे तो मुलगा जो असतो तो तिचा आता लाईफ पार्टनर आहे डेफिनेटली. तो मुलगा तिला लग्नासाठी प्रपोज करतो आणि मग ते एंगेजमेंट करतात आणि मग ते काही वर्षांनी लग्न करतात. ओके, हॅपीली, खुशीत, आनंदात असं राहतात. आता ही successstory इतकी छोटीशी आणि क्यूट अशी आहे, राईट? आता या सक्सेस स्टोरीमध्ये तिनं स्पेसिफिकली कोणतीही टेक्निक वापरली नाही. नकळतपणे तिनं ऍक्च्युली 2 टेक्निक वापरून गेली आणि त्या टेक्निकचं तिच्या लक्षातही आलं नाही की आपण अशा काहीतरी टेक्निक्स वापरल्यात आणि ज्याचा फायदा तिला झाला.
तसं बघायला गेलं तर ॲक्च्युली ती मनापासून तिला लाईफ पार्टनर सर्च करत होती, कारण तिला खूप एकटं एकटं वाटत होतं. आणि लाईफ पार्टनर सर्च करत असतानाच ती कंटाळलेली होती, नकारात्मक झालेली होती. पण ॲट the same time तिच्या कम्प्युटरवरती विदाऊट एनी इंटेन्शन, म्हणजे तिच्या मनामध्ये अशी कुठलीही इच्छा नव्हती की बाबा आपला जो बॉयफ्रेंड आहे किंवा आपला जो लाईफ पार्टनर आहे तो ॲक्टर मायकल सारखा दिसत असायला पाहिजे. तिनं बस त्याचा एक फोटो लावलेला असतो तिच्या कम्प्युटरवरती आणि फोटो लावणं आणि त्याच्याकडे रोज पाहणं म्हणजे काय, विजन बोर्ड. विजन बोर्डचा व्हिडिओ पण आपण रिसेंटली शेअर केलाय, प्लीज बघा. ओके, तुम्हाला कळून जाईल की विजन बोर्ड काय आहे. आणि त्यासोबतच दुसरी टेक्निक तिने कोणती वापरली सांगा बरं? दुसरी टेक्निक तिने वापरली ती म्हणजे act as if. Act as if म्हणजे की जी इच्छा आहे तुमची ती इच्छा ऑलरेडी पूर्ण झाली आहे असं ऍक्ट करायला चालू करा, असं वागायला चालू करा. आणि जेव्हा तिनं तो वेडिंग ड्रेस विकत घेतला, तिनं तो लग्नाचा ड्रेस विकत घेतला, त्यावेळेस तिनं अक्षरशः अशी ऍक्टिंग केली नकळतपणे. ती इतकी खुश झाली, इतकी स्वतःला छान दिसत होती आणि एकंदरीत एक्साइटमेंट, हॅपीनेस तिनं तो असा शॉवर केला आणि तो ड्रेस कुठेतरी तिनं विकत घेतला. तसाच संदेश युनिव्हर्स पर्यंत गेला आणि मग युनिव्हर्सने तिच्या लाईफमध्ये लाईफ पार्टनर पाठवला, राईट? सो असं आहे ऍक्ट ॲज if आणि विजन बोर्ड अशा टेक्निक तिनं नकळतपणे वापरल्या आणि त्याचा इफेक्ट तिला दिसला. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला लग्न करायचं तर तुम्ही जाऊन लगेच लग्नाचा लेहंगा किंवा साडी आणि शॉपिंग बिपिंग कराल. No, it is not like that. तर तिच्यासाठी वर्क केलंय. पण सांगण्याचा उद्देश एकंदरीत असा की Lawofattraction ऑलवेज काम करतं, नेहमी काम करतं. म्हणजे तुमचं लक्ष असू दे, तुमचं लक्ष नसू दे, मॅटर करत नाही. तुम्हाला कळतंय, तुमच्या कळत न कळत Lawofattraction ऑलवेज काम करत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळी आयुष्याच्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये तितकंच पॉझिटिव्ह राहा, तितकेच पॉझिटिव्ह विचार करा, तितक्याच पॉझिटिव्ह ॲक्शन्स घ्या तुमच्या इच्छेप्रती आणि मग तुमची इच्छा तुमच्या आयुष्यामध्ये येते. चांगले कर्म ठेवा, चांगल्या कर्माचं फळ हे चांगलंच मिळतं. ओके, सो होप सो ही successstory तुम्हाला आवडली असेल आणि या सक्सेस स्टोरीमधून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल. आणि जर काही डाऊट्स असतील मला कमेंटमध्ये विचारा, मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye and thank you.